शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकांचं भरघोस उत्पादन तुम्हाला कशा पद्धतीने वाढवायचंय तर 40 ते 50% फवारण्यांचा खर्च कमी करून वाढवायचा. मग तुमच्या शेतामध्ये मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर, कापूस, गहू, हरभरा, कांदा यापैकी कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकांना काय होतं, रसशोषक किडी, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, नागाळी यांचा अटॅक जास्त प्रमाणात होतो. परिणामी उत्पादनामध्ये आपल्याला घट झालेली दिसून येते. मग ही कशी रोखायची आहे आणि उत्पादन कशा पद्धतीने वाढवायचे त्यासाठी वापरायचे आपल्याला पिवळे, निळे, सफेद स्टिकी पेपर म्हणजेच चिकट सापळे वापरायचे. तर हे सापळे कशा पद्धतीने आहे, यांचं कार्य आहे तरी कशा पद्धतीने आणि हे एकरी लावायचे तरी किती आणि यांचं माप आहे तरी किती आणि हे आहे तरी कोणत्या कंपनीचे आणि तुम्हाला घ्यायचे असल्यास कशा पद्धतीने घेऊ शकताय, या माहितीसाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमी खर्चामध्ये तुमचा 100% जास्त प्रमाणे फायदा करून देणार आहे. पहिल्यांदा सुरुवात करूया आपण पिवळे चिकट सापळ्यापासून. पिवळा सापळा काय करतो माहितीये का? थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांना नियंत्रणात आणतो. म्हणजे हे यामध्ये चिकटून राहतात. हे एकदा का यामध्ये चिकटून राहिले की तुमची जे काही किडे चिकट आहेत यांची प्रजनन क्षमता ही डायरेक्ट मंदावते, म्हणजे स्टॉप होते आणि यांचा प्रसार आपल्या पिकामध्ये कमी स्वरूपात होतो, यांची वाढ इथंच थांबते. त्यामुळे निश्चित स्वरूपात तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन वाढतं. आता राहिला विषय दुसरं म्हणजे आपल्याला निळे सापळे घ्यायचे. निळे सापळे लावण्यामुळे काय होणार आहे, रसशोषक किडी, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे तर येणार, चिकटणारेच, पण नागाळीचे पतंग हे यामध्ये येऊन आकर्षित होणार आणि हे यामध्ये चिकटणार. जर हे नागाळीचे पतंग यामध्ये राहिले तर हे अंडी घालणार नाही, इथल्या इथं जागेवर मरून जाणार आहे आणि भरघोस असं उत्पादन तुमच्या पिकाचं वाढणार, कारण इथंच यांचा खात्मा झालेला आहे. आता तिसरं महत्वाचा सापळा म्हणजे मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तुम्ही जर मिरची लागवड केली असाल तर यामध्ये आपल्याला हे सफेद चिकट सापळे, व्हाईट स्टिकी पेपर लावायचे. त्याचं कारण ब्लॅक थ्रिप्स 40 ते 50% आणि 60% कव्हर करतं, इतरही किडी यामध्ये आकर्षित होतात. आणि ज्या शेतकऱ्यांचं भरघोस उत्पादन निघत होतं ना मिरचीचं, तर हे फक्त व्हाईट स्टिकी पेपर, सफेद स्टिकी पेपरमुळे हे झालेलं बघायला मिळणार आहे, चिकट सापळ्यामुळे झालेलं बघायला मिळणार आहे. ब्लॅक थ्रिप्स जर आपण कंट्रोल आणला मिरची पिकाचा सफेद स्टिकर वापरून, निश्चित स्वरूपात मिरचीचं भरघोस उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही स्टिकर आहेत पिवळे, निळे, सफेद स्टिकर, तर याचं तुम्हाला एक वर्णन सांगायचं झालं तर हे आहेत वावर कंपनीचे. आता याची साईज भरपूर शेतकरी म्हणतील किती आहे आणि एकरी लावायचे तरी किती, तर लक्षात घ्या आपल्याला याची साईज सांगायची झाली A4 आणि A5 मध्ये मिळतात आणि याची जाडी आपल्याला 3 mm पर्यंत बघायला मिळते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे वावर कंपनीचे स्टिकर आहेत तर आपल्याला एकरी लावायचे तरी किती, तर लक्षात घ्या पिवळे सापळे आपल्याला लावते वेळी 20 ते 25 लावायचे आहेत, टप्प्या टप्प्यानुसार लावा. त्याच्यानंतर आपल्याला लावायचे आहेत निळे सापळे. निळे सापळे किती लावायचे आहेत? 10 ते 15 टप्प्या टप्प्याने लावायचे. आणि राहिला विषय म्हणजे सफेद सापळे किती लावायचे, तर सफेद सापळे आपल्याला लावायचे 10 ते 15 किंवा 20 ते 25 लावायचे. लक्षात घ्या, कमी खर्चात आहे, घरपोच मिळणार आहे. त्यामुळं एकदाच घ्या. मिरची पीक करत असताना हे व्हाईट स्टिकी पेपर आहेत ना, 20 ते 25 नाही, मी म्हणतो 30 लावायला अजिबात विसरू नका, घाबरायचं नाही. कारण ब्लॅक थ्रिप्सवर तुम्ही नियंत्रण मिळवत असाल तरच तुम्हाला मिरची जबरदस्त उत्पादन झालेलं बघायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, वावर कंपनीचे हे जे काही पिवळे, निळे, सफेद सापळे ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. आणि हो, दर्जेदार क्वालिटीबाज मटेरियल तुम्हाला घ्यायचं असल्यास वावर कंपनीचं घ्या. पिवळी कंपनी, लाल कंपनी मार्केटमध्ये दिसते आपल्याला, पण प्रॉपर शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन रिझल्ट देणार वावर कंपनी. प्रतिनिधी वावरात येतात, फोनवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात, संपर्क करतात, पिकाचं भरघोस उत्पादन वाढवण्यास सांगतात आणि विशेष म्हणजे गॅरंटेड माल देतात. इतर तुम्ही पिवळ्या लाल कंपन्यांचं जर हे प्रॉडक्ट आणलं, पिवळे निळे सफेद सापळे आणले तर 10 दिवसामध्ये गायब होतात, पण हे तुमचं पीक निघस्तपर्यंत काम करत राहतात आणि शेतकऱ्याला भरघोस असं उत्पादन मिळवून देतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, वावर कंपनीचं हे जे काय पिवळे निळे सफेद स्टिकी ट्रॅप यांची माहिती आवडली, हे तुम्हाला घर बसल्या घ्यायचं असल्यास पोस्टाने होम डिलिव्हरी होणार आहे. यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी यांच्यासाठी संपर्क करा. Milind Bhor YouTube चॅनलचं नाव सांगून तुम्ही अजूनही पैसे कमी करून हे घरपोच मागितल्याशिवाय राहू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.